हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम परफेक्ट असा हॉटेलसारखा मलाई कोफ्ता. कोफ्ते तेलात टाकल्यानंतर ते फुटू नये त्यासाठी मी एक छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. रेसिपी खूप सोपी आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे पाच बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. ते आपल्याला किसून घ्यायचे. मी सर्व बटाटे किसून घेते. इथे पंच्याहत्तर ग्रॅम मी पनीर घेतलं आहे, ते किसून घेते. बटाटे व पनीर किसून झालेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेते मी. त्यामध्ये आपल्याला आता मसाले टाकून घ्यायचे. त्यात अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा, अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायची, अर्धा चमच्यापेक्षा कमी थोडीशी हळद टाकून घ्यायची, एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकून घ्यायची, दोन तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकून घ्यायचे. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून झालं आहे, त्यामध्ये चार चमचा मैदा टाकून घ्यायचा. मैदा आपल्याला जास्त टाकायचा नाही, बटाटे आणि पनीर जास्त आणि मैदा कमी असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. चांगलं असं मी मिक्स करून घेते. चांगलं असं मिक्स करून झालं आहे, आपण त्याचे कोफ्ते करून घेऊ. कोफ्त्यांचा आकार तुम्ही गोल, लांब तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे मी कोफ्ते लांब असे करून घेणार आहे. कोफ्ता तयार करून झाला की तो मैद्यामध्ये बुडवून घ्यायचा. मैदा जास्त लावायचा नाही, एकदम पातळ अशी लेयर आपल्याला मैद्याची लावून घ्यायची आहे. मैदा लावल्यामुळे तेलामध्ये आपले कोफ्ते फुटत नाही, त्यामुळे एकदम थोडासा असा मैदा लावून घ्यायचा. असेच मी सर्व कोफ्ते तयार करून घेते. सर्व कोफ्ते तयार करून झाले, ते आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे. इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला जास्त तापवायचं नाही. तेल तापलं की त्यामध्ये मी कोफ्ते टाकून घेते. कोफ्ते तेलात टाकताना थोडे अंतरावर टाकायचे, जवळजवळ टाकायचे नाही. एका वेळेस जास्त कोफ्ते टाकायचे नाही.
एका साईडने चांगले फ्राय झाले की उलटे करून घ्यायचे, चांगले असे तळून घ्यायचे. आपल्या कोफ्त्यांना छान असा कलर आलेला आहे. मी आता ते काढून घेते. असेच सर्व कोफ्ते मी तळून घेते. सर्व कोफ्ते तळून झालेले आहे. आपण आता कोफ्त्याची ग्रेव्ही करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यात एक चमचा तूप टाकून घेतलं, एक चमचा तेल टाकून घेतलं. तेल चांगलं तापलं की त्यात मी एक चमचा जिरे टाकून घेतले, एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकून घेतला, दोन इलायची टाकून घेतल्या, एक चार ते पाच लवंगा टाकल्या, पाच ते सहा मिरे टाकून घेतले, एक हिरवी मिरची टाकून घेतली आणि एक तमालपत्र टाकून घेतलं. चांगलं मिक्स करून घेतलं. त्यामध्ये दोन मोठे कांदे दिले आहे, ते मी उभे कट करून घेतले, ते आपल्यांना त्यात टाकून परतून घ्यायचे. कांदा आपल्यांना जास्त भाजायचा नाही. एखादा मिनिट कांदा परतून झाला आहे, त्यात मी कट केलेला टमॅटो टाकून घेते. इथे मी दोन छोटे टमॅटो घेतलेले होते. चांगला असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. त्यात आता अद्रक लसूण टाकून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे आपला टमॅटो चांगला मऊ होईल. दोन मिनटं झालेले, आपला टमॅटो चांगला मऊ झालेला आहे. प्लेटमध्ये काढून मिक्सरला काढून घ्यायचं. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मसाला टाकून घेते आणि जितकं शक्य होईल तितकं आपल्यांना बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण ग्रेव्ही करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात बटर टाकून घेतलं. मिक्सरला काढलेला मसाला त्यात टाकून घ्यायचा. चांगला असं परतून घ्यायचं.
एखादा मिनिटभर चांगलं परतून झालं, त्यात आता आपण मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. दोन चमचे काश्मीरी लाल मिरची टाकून घेतली. एक चमचा धना पावडर टाकून घेतलं. चांगलं मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाला चांगला परततोय तोपर्यंत आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन काजू टाकून ते बारीक असे पेस्ट करून घ्यायची. पेस्ट आता मी मसाल्यामध्ये टाकून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी इथे एक चमचा मलाई टाकून घेतली आहे. तुमच्याकडे मलाई नसेल तर तुम्ही दुधावरची मलाई चांगली फेटून घ्यायची, ती वापरू शकता. आता मसाल्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून चांगली उकळी काढून घ्यायची. भाजीला चांगली अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी एक चमचा कस्तुरी मेथी टाकून घेतली. कस्तुरी मेथीमुळे आपल्या भाजीला छान असा फ्लेवर येतो. छान अशी आपली कोफ्त्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग प्लेटमध्ये घेऊ. कोफ्ते डायरेक्ट कधीच ग्रेव्हीमध्ये टाकायचे नाही, नाहीतर ते जास्त मऊ पडतात. कोफ्ते प्लेटमध्ये घेऊन आपली ग्रेव्ही एकदम कडकडीत गरम करून घ्यायची, ती कोफ्त्यांवर टाकून घ्यायची. अशाच पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.